संस्था आहे त्या चालवायच्या कसा मोठा प्रश्न आहे राज्य सरकारकडनं पूर्वीच्या कालखंडात जे मदत मिळत होते अनुदान असलेल्या वेतने अनुदान आतापर्यंत मिळालेलं नाही दोन हजार आठ पंधरा वर्ष झाले आज पंधरा सोळा वर्ष झाले वेतने तर अनुदान नाही सतराशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा आर टी पैसा दिलेला नाही फोर प्लस वनच्या संदर्भामध्ये जे एक टक्का तुम्ही म्हटलं आहे तो पैसा तुम्ही दिलेला नाही आहे या ठिकाणी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये पोर्टलद्वारे भरावं ते स्वतः संस्थेना भरायची परवानगी आता ठेवलेली नाहीये शिक्षकांच्या संदर्भामध्ये जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत ते भरा ते पद तुम्ही व्यापगत करून टाकलेले आहे आता लॅब्रेटरी मध्ये लॅब असिस्टंट म्हणा तो भरायची सुद्धा परवानगी तुम्ही दिलेली नाही सगळे व्यापगत केले शाळेमध्ये शिपाई नाही आहे शाळांच्या दुरुस्तीसाठी पैसा नाही आहे शाळांच्या व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये कितीही आपण मेहनत घेतली चांगली आहे तुम्ही अपेक्षा केली तरी कसे करायचे झाडू कुणी मारायचा चेअरमनने झाडू मारायचं का हेडमास्टरने झाडू मारायचा लॅब मध्ये कुणी जायचं लॅब असिस्टंट तुमचे एक लॅब असिस्टंटची जागा ठेवली तुम्ही त्याच्या लॅब टेक्निशियनच्या खाली लॅब असिस्टंट तेवढा जागा तर कसं चालवणार शाळा मग ह्या संदर्भामध्ये शासनाकडे जर पैसे या गोंड झोनला खरता कशाला तुमच्याकडे जर पैसे आरटीए सारखी योजना आणली कशाला आता हे बजेट सेशन आहे से से किंवा वर्षा या बजेट सेशन मध्ये तुम्ही सगळ्या प्रोविजन आहे का अठराशे अठराशे कोटी रुपये वर्षानुवर्ष जर तुम्ही देत असाल आणि तुमच्या तिजोरीमध्ये खडखणाट असेल तर कशासाठी अशा घोषणा करत राहता विनाकारण मोठक नाव करायचंय दाना आणि मला बाजीराव म्हणा अशा स्वरूपाची स्थिती तुमची दिसते माझा प्रश्न असा आहे की त्या कालखंडामध्ये तुम्ही जे वेतनातर अनुदान देत होता त्याच धर्तीवर आता वेतनातर अनुदान देणार का शिक्षण संस्थांना शिक्षक भरतीच्या संदर्भात पवित्र पोर्टल केलं वगैरे पण भरतीची परवानगी नाही शिपाईची परवानगी नाही अनुदान कुठलंही अनुदान नाही मग देखभाल दुरुस्ती कशी करायची रंगरंगोटी कशी करायची स्वच्छता कशी करायची झाडू संस्था तालुक्याने झाडू मारत बसायचं का कशा रीतीनं दुरुस्त करायची इमारतींच्या मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे एका बाजूला दर्जेदार शिक्षणाची तुम्ही अपेक्षा करत असताना त्या संस्थांवर जबाबदारी आहे सारं म्हणतात त्या संस्थेने केलं पाहिजे त्यांनी तो दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे आणि शासनाने फक्त पगार दिला पाहिजे बाकी काही करता कामा परीक्षा घेतल्या पाहिजे एवढंच का पूर्वीसारख्या अनुदानाच्या ज्या व्यवस्था होत्या त्या परत तुम्ही सुरू करणार आहात का आणि पोर्टर बिल्डर बंद करावं त्या शिक्षण संस्थांना परवानगी कोणतं बिघडत आहे हे रुपया तुम्ही देणार नाही शिक्षकांचे सगळे अधिकार तुम्ही संस्था चालकांचे काढून घेतले सगळे अधिकार काढून घेत मग अशी तर एक मी वागणी केली होती सरकारला सगळ्या संस्था ताब्यात घेऊन टाका तुम्ही आणि त्या बिल्डिंगाचे वगैरे पैसे, पैसे देऊन टाका आम्हाला सगळ्या इमारतींचे पैसे द्या सगळ्या जमिनीचे पैसे आम्हाला देऊन टाका आणि सगळ्या शिक्षण संस्था तुम्ही चालून टाका कशासाठी करत राहत आहे आणि मग या संदर्भातले या व्यवस्था तुम्ही करणार आहात का हा माझा प्रश्न आहे निदान आता आहे बजेट सेशन आहे बजेट अधिवेशन आहे बजेट से या पैशांचे प्रयोजन करून या साऱ्या शिक्षण संस्थांना पैसा जर उर्वरित आहे पंधरा पंधरापासून राहिलेला पातळीवर जर आपण विचार केला जसं मी सांगितलं चोवीस हजार एकशे बावन्न खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत हे सगळ्याच काही वाईट नाही आहेत अतिशय चांगल्या सुविधा अनेक शाळांमध्ये आहेत आणि अतिशय गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण त्या ठिकाणी दिलं जात आहे आणि म्हणून सगळं चित्र निगेटिव्ह आहे अशातला काही भाग नाही मी सभागृहाला विनंती करणार आहे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पण आमचे अनेक शिक्षक बंधू भगिनी अशी आहेत मी ते अतिशय समर्पित पद्धतीने कार्य त्या ठिकाणी संपन्न करतायत आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जे जे आपल्या आपल्या कार्यक्षेत्रातले जे आमचे चांगलं कार्य संपन्न करणारे आमचे गुरुजी असतील शिक्षक बंधू भगिनी असतील संस्था असतील अधिकारी असतील कर्मचारी असतील काही सेवाभावी संस्था आहेत ते सुद्धा आपल्याला चांगल्या कामाला सपोर्ट करतायत आणि संस्था पण आहेत की ते चांगलं ज्ञानदानाच्या चौकटीच्या पलीकडे कार्य संपन्न करतात त्या संदर्भात त्यांच्याकडनं माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि म्हणून शासनाकडनं जे जे काही अनुदान आताच्या पर्यंतच्या नियमांप्रमाणे देणं असेल तर निश्चितपणे ते वेध कालावधीमध्ये कसं संबंधितांना दिलं जाईल या संदर्भातला त्या ठिकाणी निश्चितपणे आपण देणं बाकी लवकरात लवकर संबंधित संस्थांना कसे मिळतील त्या दृष्टिकोनातन शासन त्या ठिकाणी शासन त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करेल सभापती महोदय पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये जनहित याचिका आठ दोन हजार पंधरा यामध्ये माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने चोवीस सहा दोन हजार पंधराच्या आदेशान्वे शासन अनुदान देय असणाऱ्या संस्थातील शिक्षक भरतीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी व शिक्षकांची निवड गुणवत्तेच्या आधारे करून निवड प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी राज्य शासनाने उपाययोजना करावी असे निर्देश दिले होते आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पोर्टलच्या द्वारे भरती प्रगतीपथावर द्वार आहे पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला मला वाटतं की अठरा एकोणावीस हजार उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि खडसे साहेब आता दुसराही पोर्टलचा टप्पा त्या ठिकाणी आहे आपल्या जेवढ्या संस्थांमध्ये स्टाफ कमी असेल तर त्यांना त्याचं नोंदणी करायला सांगा तेवढा स्टाफ त्या ते ठिकाणी गुणवत्तापूर्ण क्वालिटी शिक्षण असलेला स्टाफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल संच मान्यता पूर्ण करून घेणे विशेष प्रयत्न न करणे टप्पा अनुदान आदेश वितरित करण्याच्या संदर्भातल्या काही तक्रारी प्राप्त झाल्यानंतर चौकशी करून टप्पा अनुदान आदेश वितरित न करणे आणि असे काही प्राथमिक पातळीवर हे मुद्दे दिसून येत आहेत हा जो काही अहवाल प्राप्त झालेला आहे त्या अहवालाच तपासणी केली जाईल आणि जी योग्य असेल ती कारवाई केली जाईल धिंगाडे धीरज झिंगाडे